शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपल्या बॅचेसला 25 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि 25 दिवसानंतर आपण चौथ्या मोल्ट नंतर 21 फिडिंग टाकल्यानंतर आज आपण शेडमध्ये चंद्रिका टाकलेल्या आहेत. तुम्ही डाव्या साईडला पाहत असाल, इकडे आपण काल चंद्रिका टाकलेल्या आहेत आणि इकडे उजवीकडे आज म्हणजे आपला चौथ्या मोल्ट नंतर चौथ्या मोल्ट हा पुढे मागे झाल्यामुळे आपल्याला एक फिडिंग पुढे मागे टाकलेली होती, तर आज आपण चंद्रिका टाकलेली आहे. तुम्ही इकडे पाहत असाल व्हिडिओमध्ये आपल्याला चंद्रिकावरती आळ्या आपल्या 30 ते 40% म्हणजे 50% आळ्या वर आलेल्या आहेत. काही ठिकाणी कोश बनवाय चालू झालेले आहेत. तर अशामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या आळ्यांवरती आपल्याला पेपर, न्यूज पेपर किंवा आपला जो खाली आपण आथरतो तो पेपर किंवा आपण त्यावरती साड्या टाकायला पाहिजे, जेणेकरून ज्या आळ्या आपल्या रोगराई बाधित असतात त्या आळ्या वर फिरून मरतात व त्यामुळे आपले बाकीचे कोश हे पोचट डागील बनतात. त्यामुळे डागील कोश बनू नये, आपल्या कोशाची उत्तम क्वालिटी निघावी यासाठी आपल्याला यावरती ते उपाययोजना करायचं आहे. आता सध्या मी साड्या आणलेल्या आहेत. मार्केटमध्ये आपल्याला 18 ते 20 रुपयाला एक साडी मिळते. त्या साड्या आपण 500 रुपयाच्या सरासरी साड्या आणलेल्या आहेत. तर त्या साड्या आपण यावरती आतरणार आहेत. आपण 50% आळ्या शेडवर चंद्रिकेवरती चढल्यानंतर आज आपण दुसऱ्या दिवशी साड्या टाकत आहोत. साड्यामुळे काय होतं, आपल्या कोशाला क्वालिटी निघण्यास मदत होते. जी आळी कोशावरती येऊन मरणार आहे ती आळी खाली बसते, त्यामुळे आपले कोश डागील बनत नाहीत. तर आपल्या कोशाची क्वालिटी ही खराब होऊ नये यासाठी आपण यावरती आज आपण साड्या टाकणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल अशा प्रकारे आपण साड्या टाकणार आहोत. त्याचे रिझल्ट कसे आहेत हे मी कोश विक्री करताना तुम्हाला ते दाखवणारच आहे. त्यामुळे हा तुम्ही पर्याय, सध्या थंडीचा पिरियड चालू आहे, थंडीमुळे आळ्यांना थंडी लागू नये, तसेच असे भरपूर सारे त्याचे फायदे आहेत. तर ह्या फायद्यासाठी आपण आळ्यांवरती लॉंग टाईमसाठी साड्या खरेदी केलेल्या आहेत, कारण साड्या खरेदी केल्यात आपण त्या 3, 4, 5 एक वर्षापर्यंत वापरू शकतो, परंतु पेपर हा आपल्याला वन टाईम वापरता येतो. त्यामुळे आपण साड्या वापर करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा व असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आपल्या रेशीम शेती निगडीत नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या फेसबुक प्रोफाईल पेजला फॉलो करा, तसेच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल नोटिफिकेशन ऑन करा. Thank you.